आजच्या परिपाठांतर्गत वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी मी सादर आमंत्रित करते ममता. ममताला आपण विषय देऊया पालेभाज्या.
आपण पालेभाज्या खा खाल्ल्या पाहिजे. पालेभाज्यांचे वेगवेगळे नाव असतात, जसे मेथी, पालक, करडी, चण्याची भाजी असे वेगवेगळ्या पालकाचे नाव असतात, पालेभाज्यांचे नाव असतात. मला सगळ्यात जास्त चण्याची भाजी फार आवडते. मला ती खायला फार मज्जा येते आणि ती हिवाळा या ऋतूत येते आणि त्या वेगवेगळ्या ऋतूमध्ये पा पालेभाज्या येतात आणि आपण पालेभाज्या जर खाल्ल्या तर आपण आपल्यामध्ये पोषक तत्व येतात आणि आपण जर सगळं आपण जर पालक भाजी खाल्ल्या तर आपली आपली काही
रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आणि मित्रांनो, आपण पाले आपण पालेभाज्या जर करत खाऊ खाऊ असेल खात असेल तर आपण स्वच्छ धुवून स्वच्छ धुवावी आणि का नंतरच खावावी. आणि असं आणि मित्रांनो, मी तुम्हाला संदेश देते की आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि भरपूर साऱ्या पालेभाज्या खाल्ले पाहिजे खाल्ल्या पाहिजे.